आचारसंहिता लागू आहे, पण ती फक्त सामान्य नागरिकांसाठीच आहे का? शहरभर आजही अनधिकृत फ्लेक्स झळकतायत आणि नगरपालिका डोळेझाक करत बसली आहे. हा निष्काळजीपणा नाही, हा नागरिकांवर चाललेला उघड उघड दुटप्पीपणा आहे. महानगरपालिका सर्वात गंभीर प्रश्न, या बेकायदेशीर फ्लेक्स लावणाऱ्यांवर महानगरपालिकेनं नेमकी कोणती कारवाई केली? फक्त त्यांनी लावलेले फ्लेक्स त्यांना खर्च नको का म्हणून नागरिकांच्या पैशातून काढले का? पालिकेचे अधिकारी मोठ्या अभिमानानं सांगतात, आकाश चिन्ह परवाना विभागानं चार हजारांहून अधिक अनधिकृत फ्लेक्स काढले. पण नागरिकांचा थेट सवाल आहे, या चार हजार फ्लेक्सवर किती दंड ठोठावला? सामान्य नागरिकांनी एक पोस्टर लावलं तर लगेच दंड, धमकी, कारवाई आणि इथं मात्र चार हजार बेकायदेशीर फ्लेक्सवर एकही दंड नाही. हा कायदा नाही, हा नागरिकांना गप्प ठेवण्याचा उद्योग आहे. महाराष्ट्र विद्रुपीकरण कायद्यानुसार हे थेट गुन्हे आहेत. आज जे कायदा मोडतायत तेच उद्या नागरिकांचे प्रतिनिधी झाले तर लूट होणार नाही याची खात्री कोण देणार? मी आहे सिटीजन. नागरिकांवर चाललेला हा दुटप्पीपणा आता उघडा पडतोय आणि आम्ही गप्प बसणार नाही. दंड किती? उत्तर द्या.